Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मौजा जेप्रा येथील गणपत भांडेकर यांचा वाघाने घेतला बळी. झोपेचं सोंग करणाऱ्या गडचिरोली वन विभागाला कधी येणार जाग? पिसाळलेल्या वाघाला कैद करा, अन्यथा पंधरा वाघ बळी हा गावात घुसून घेईल. जंगलाच्या रक्षणासाठी वाघाची नियुक्ती असेल तर वन विभाग अधिकारी व कर्मचारी राजीनामे द्या. गडचिरोली जिल्हा मुख्यालयापासून अवघ्या आठ किलोमीटर असलेल्या जेप्रा या गावातील एक इसम व एक महिला घरी पाळत असलेल्या बकऱ्या गावाला लागून असलेल्या झुडपी जंगलात चराईसाठी घेऊन गेलेल्या व्यक्तीला आदमखोर वाघाने हल्ला करून ठार केल्याची घटना आज बारा वाजता सुमारास घडली, अशी माहिती प्रत्यक्षदर्शी असलेली महिलेने दिली. वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव गणपत भांडेकर, वय पन्नास वर्ष असून आज सकाळी घरच्या बकऱ्या गावाला लागून असलेल्या झुडपी जंगलात चराईसाठी घेऊन गेला असता त्याचेवर वाघाने हल्ला केल्याच्या घरातल्या कर्त्या व्यक्तीचे आज वाघाने बळी घेतला. जेप्रा दिभाना या गावातील लोकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर घटनेची माहिती पोलीस ठाणे व वन विभागाला दिली असल्याची माहिती मिळाली. सदर मृतक यांच्या कुटुंबात पत्नी, तीन मुले, तीन सुना, नातवंडे असा बराच मोठा आप्त परिवार आहे. वाघांच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या लोकांची संख्या आता चौदा वर पोहोचली असून या नरभक्षी वाघाला झोपेचं सोंग करणाऱ्या गडचिरोली वन विभागाने केव्हा जेरबंद केले जाते यावर लोकांचे लक्ष लागलेले आहे.
हा येथून नेलं ना फडकं, इथून घुसला, येथून चांगला. हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.